बटाटा वडा फक्त मुंबईतच नव्हे तर संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. त्यातीलच झणझणीत, तर्रीदार आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सोडणारा आज आपण कटवडा करणार आहोत. घरातील उपलब्ध मसाल्यांमध्ये आणि आतून छान मऊ लुसलुशीत आणि बाहेरून कुरकुरीत असा आज आपण कटवड्याची साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. बाहेरील कटवड्यापेक्षा घरातील ह्या कटवड्याला टेस्ट तर खूप सुंदर अशी येते. नमस्कार मंडळी, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आता तुमचा जास्त वेळ न घेता आता आपण झटपट लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये मी 1 चमचा जिरे, 1 मोठी वेलची, 2 हिरवी वेलची, 2 लवंग, 2 मिरे, 1 मोठा चमचा धणे, 1 मोठा चमचा तीळ, 1 छोटा चमचा खसखस. आता मंदच गॅसवरती 1 ते 1.5 मिनटं परतून घेणार आहोत. जास्त खरपूस अजिबात हे परतून घेऊ नका, नाहीतर पूर्णपणे ह्या मसाल्यांची टेस्ट बदलली जाते. आता परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे हे थंड करून घेऊयात. मसाले परतून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी साधारणपणे एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालून ते देखील मंद गॅसवरती छान हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. अशा प्रकारे खोबरं भाजून झाल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. खोबरे भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा टाकून तो देखील हलकासा भाजून घेणार आहे. सुरुवातीला सुके मसाले भाजून झाल्यानंतर आता आपण ओला मसाला संपूर्ण भाजून घेणार आहोत. आता कांदा लवकर भाजण्यासाठी त्यामध्ये साधारणपणे एक छोटा चमचा तेल आणि थोडंसं मीठ घालून घेतल्यामुळे कांदा हा लगेच भाजला जातो. कांदा हलकासा लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घालून अजून 3 ते 4 मिनटं छानपैकी आपण हे भाजून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, टोमॅटो देखील छानपैकी इथे मऊसर झालेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस थंड करून मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या जारमध्ये सुरुवातीला भाजून घेतलेला खडा मसाला, त्यानंतर भाजून घेतलेले सुके खोबरे, शेवटी त्यामध्ये भाजून घेतलेला ओला मसाला टाकून आता गरजेनुसार पाणी घालून मिक्सरला बारीक असे हे सर्व जिन्नस वाटून घेणार आहोत.
एका बाजूला कटसाठी मसाला तयार झाल्यानंतर कढईमध्ये साधारणपणे 2 ते 2.5 पळी तेल घालून घेतलेले आहे. आता कट म्हटलं की त्यामध्ये भरपूर सारं तेल तर आलंच पाहिजे, परंतु तुमच्या गरजेनुसार तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि तयार केलेलं आपण वाटण टाकून छानपैकी तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिटं हे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला देखील आपण वाटणामध्ये जे जिन्नस वापरले होते ना ते भाजून घेतलेले होते, परंतु तेलामध्ये अशा प्रकारे वाटण भाजून घेतल्यामुळे सर्व जिन्नसाचा कच्चेपणा हा पूर्णपणे कमी होतो. कढईला छानपैकी वाटणाला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. तर सर्वात प्रथम साधारणपणे पाव चमचा हळद, 2 ते 3 चिमट हिंग, 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला. आता कांदा लसूण मसाला नसेल ना तर घरातील ठेवणीतील कोणताही मसाला तुम्ही ह्या ठिकाणी वापरला तरी चालेल. कटला कलर छान येण्यासाठी त्यामध्ये मी 1.25 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे कटला कलर खूप सुंदर असा येतो. आता मंदच गॅसवरती मी 1.5 ते 2 मिनिटं छानपैकी तेलामध्ये हे मसाले भाजून घेतलेले आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला दिसत आहे ना. छान तेल सुटेपर्यंत वाटण भाजून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे 3 ग्लास मी गरम पाणी ओतून घेतलेले आहे. आता कट कितपत पातळ हवा ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं. कट हा जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील नसतो, मध्यमच त्याची कन्सिस्टन्सी असायला हवी. कट करताना त्यामध्ये गरम पाण्याचाच अवश्य वापर करावा. गरम पाण्यामुळे कटाला खूप तर्री छान येते. तुम्हाला कट कितपत पातळसर किंवा जाडसर हवा त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आपण मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटं छानपैकी हा कट शिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी ह्या कटाला तर्री आलेली दिसत आहे. आता त्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. छान झणझणीत आणि तर्रीदार असा हा आपला कटवड्याचा कट तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना. साधारणपणे 5 ते 6 लोकांना मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये कटवडा हा पुरेसा होतो. एकदा अशा प्रकारे झणझणीत आणि तर्रीदार कटवडा केला की बाहेरचा तुम्ही कटवडा तर विसरूनच जाल, इतका चवीला हा अप्रतिम असा लागतो. ही कट करण्याची पद्धत तुम्हाला जरा तरी आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी अशा प्रकारे कटवड्यासाठी कट तयार झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण आता बटाटे वड्यासाठी मसाला तयार करून घेऊयात.
तर मिक्सरच्या जारमध्ये भरपूर सारी कोथिंबीर, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये साधारणपणे एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरे घालून ओबडधोबड आपण हे वाटण तयार करून घेऊयात. बटाटे वड्याचा मसाला तयार झाल्यानंतर एका खोलगट तव्यामध्ये साधारणपणे 1 पळी तेल घालून झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे बटाटे वड्याला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये तयार केलेले हिरवे वाटण आणि साधारणपणे पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग घालून तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं छानपैकी हा मसाला आपण भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यामुळे सर्व मसाल्याचा कच्चेपणा हा कमी होतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी मसाला हा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. तर एका बाजूला मी 4 मध्यम आकाराची बटाटी उकडून त्याची सालं काढून आता पावभाजीच्या मॅशरने हलकीशी मॅश करून घेणार आहे. बटाटा उकडताना डायरेक्ट पाण्यात न उकडता कुकरमध्ये खाली पाणी घालून त्यावरती पातेलं ठेवून त्यामध्ये बटाटे घालून उकडून घ्यावी. त्यामुळे बटाटा अजिबात जास्त मॉइश्चर पकडत नाही आणि त्यामुळे बटाटा वडे देखील खूप सुंदर असे होतात. बटाटे हलकेसे मॅश झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले वाटण आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. अशा प्रकारे तुम्ही एकदा बटाटे वडे केले की परत परत कराल, इतके चवीला भारी असे लागतात. तर ह्या ठिकाणी बटाटे वड्याची भाजी देखील तयार झालेली आहे. आता त्यावरती भरपूर सारी कोथिंबीर टाकल्याशिवाय बटाटा वडा तर हा पूर्ण होणारच नाही. आता छोटे छोटे गोळे करून आपण बटाटे वडे करून घेणार आहोत. बटाटे वडे लहान मोठे किंवा गोल किंवा चपटे कसे हवेत ना तसे तुम्ही त्या बटाट्या वड्यांना आकार देऊ शकता. तर ह्या ठिकाणी सर्व भाजीचे मी आता एक एक करून अशा प्रकारे बटाटे वडे करून घेणार आहे. आता एका बाजूला बटाटे वडे करून झाल्यानंतर साधारणपणे एका बाउलमध्ये 2 कप चाळून घेतलेलं चणा डाळीचं पीठ, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद आणि 2 चिमट त्यामध्ये खाण्याचा सोडा घालूयात. ज्या पदार्थामध्ये खाण्याचा सोडा घालतो ना त्यामध्ये हळदीचं प्रमाण थोडंसं कमीच असावं, नाहीतर तो पदार्थ लालसर असा होतो. सर्व सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपण वड्यांसाठी हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर तयार करत असताना त्यामध्ये अजिबात गुठळ्या होता कामा नये.
साधारणपणे ह्या बॅटरसाठी मला 1 कप पाणी लागलेले होते. तुम्हाला थोडेसे कमी किंवा जास्त लागू शकते. अशाच प्रकारे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. बॅटर तयार करेपर्यंत मी एका बाजूला मध्यम आचेवरती छानपैकी तेल गरम करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करून बटाटे वडे सोडून घेऊयात. मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याचप्रमाणे बॅटरमध्ये बटाटे वडे घोळवून छानपैकी हे वडे तेलामध्ये सोडून घ्यावेत. चणा डाळीचं पीठ हे कितपत जाडसर किंवा बारीक आहे ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण हे पीठ भिजवण्यासाठी थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं. बटाटे वडे करताना कधीही मोठ्या आचेवरती न करता मध्यम आचेवरती ती दोन्ही बाजूने छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यावेत. सतत तेलामध्ये बटाटे वडे हे पलटी न करता एका बाजूने छानपैकी फ्राय झाले की पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील फ्राय करून घ्यावेत. सतत पलटी करत राहिला की वडे तेल खूप पितात. तर ह्या ठिकाणी पहा, दोन्ही बाजूने देखील छानपैकी हे बटाटे वडे मी फ्राय करून घेतलेले आहेत. आतून छान मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत. तर आता आपला बटाटा वडा आणि कट देखील तयार झालेला आहे. चला तर आता आपण सर्व करून घेऊयात. तर सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये कांदा, लिंबू, कोथिंबीर, एका बाजूला फरसाण आणि त्यानंतर बटाटे वडे ठेवून घेतलेले आहेत. आता त्यावरती आपण झणझणीत, चमचमीत आणि तर्रीदार असा केलेला कट घालून घेऊयात. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना? तुम्ही देखील अशाच प्रकारे हा झणझणीत तर्रीदार कोल्हापुरी स्टाईल कटवडा करून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता कट घालून झाल्यानंतर त्यावरती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव घालून घेऊयात. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही कटवड्याची माझी झणझणीत चमचमीत रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.